Vaksana agro industries कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण शिवारी भाऊ नागरे यांच्या कॉटनच्या प्लॉटवरती आलेलो आहे. त्यांनी वक्सना ॲग्रोचं कॅपिटल प्लसची फवारणी केलेली आहे थ्रिप्स व लालकोळीसाठी. तर आपण त्यांना विचारू की त्यांना रिझल्ट हे कॅपिटल प्लसचे कशा कशा प्रकारे आलेले आहे. तर राम राम भाऊ.
राम राम.
तुमचं पहिले तर नाव परिचय सांगा एकदा.
शिवारी उत्तम नागरे.
गाव?
गाव वाक्य बुद्रुक.
आपलं तालुका?
देवराजा, जिल्हा बुलढाणा.
मोबाईल नंबर सांगा एकदा शेतकऱ्याला.
9552371097.
तर तुम्ही कॅपिटल प्लसची फवारणी केली असता, तर कॅपिटल प्लस फवारणी करण्याच्या अगोदर प्लॉट कसा होता तुमचा?
क्वालिटी खराब होईल होती आणि थ्रिप्स भरपूर होती, पांढरी माशी होती आणि शिपळाटी कोकडेल होती. आणि ती फवारल्यानंतर 4-5 दिवसात रिझल्ट चांगला मिळाला.
हा, तर मग फवारणी केल्याच्या नंतर रिझल्ट कसे आले तुमच्या क्वालिटीला?
चांगले क्वालिटी बी आली आणि थ्रिप्स बी नाही, पांढरी माशी नाही आणि वाढ बी झाली. एकदम 100% रिझल्ट आले.
100% तुम्हाला रिझल्ट आले. तर तुम्ही बघू शकता की त्यांना रिझल्ट हे किती खतरनाक प्रकारचे असे रिझल्ट आलेले आहे.
पहिले
क्वालिटी बघू शकता झाडाची.
पहिले पानं असे खराब व्हायला लागले होते हे असे, आता चकाचक हे पाशेंडी.
तर बघू शकता तुम्ही किती बघू शकता किती छान असे त्यांना रिझल्ट आलेले आहेत.
पहिले असे झालते. हे काय थ्रिप्समुळं याच्यामुळं खराब झालते पहिले, पण याचा 100% रिझल्ट आला.
आता क्वालिटी चांगली.
101% गुण आला, क्वालिटी बी सुपर आहे.
आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगू शकता की कॅपिटल प्लस कसं प्रोडक्ट आहे?
नाही, एक नंबर आहे, चांगले. 30 न मारावं लागतं ते, 10 आणि हिरा मारलं आणि जबरदस्त, काहीच अडचण नाही.
म्हणजे प्रति ml 30 ml तुम्ही डोस घेतला
30 ml प्रति टाकेलं आणि 10 आणि हिरा.
10 आणि हिरा.
हा, हो, तुडतुडे गेले, पांढरी माशी गेली आणि थ्रिप्स बी एक नाही राहिला.
तर रिझल्ट तुम्हाला चांगल्या प्रकारे आले. तर बघू शकता शिवारी भाऊ यांना रिझल्ट किती छान प्रकारे आलेले आहेत. प्लस पण तुम्ही पण एकदा वापरून बघा. धन्यवाद.